नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणेच आजचा देखील आपला हा पदार्थ अगदी वेगळा हटके आहे बरं का. तर आज आपण ना उडदाच्या पापडाच्या वड्या बनवतोय. पावसाचा आनंद घेत चहासोबत खाण्यासाठी किंवा भूक लागल्यानंतर मुलांना मधल्या वेळेत देण्यासाठी ह्या वड्या खूप छान लागतात. चवीला तर एकच नंबर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि एक ते दीड तास पाण्यात भिजत ठेवली होती. एक ते दीड तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळ आपली मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं आपण सगळं पाणी काढून टाकूया आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये घालूया चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया, अर्धा चमचा जिरे घालायचंय. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालता त्याचं रवाळ असं वाटण करून घ्यायचंय. गरज पडल्यास एखाद दोन चमचे पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी रवाळ वाटून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. डाळ आपली काढून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर घालूया अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आता आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा तीळ यामध्ये घालूया. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान असं एकजीव करून घ्यायचंय. याला चांगलं मिसळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना तीन उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला तरी सुद्धा चालेल. आता यामधला एक पापड आपण पोलपाटावर ठेवून घेऊया. आता हा पापड ना आपल्याला थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे, म्हणजे हा पापड चांगला मऊसूद होईल. त्यासाठी यावरती ना आपल्याला अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असं पसरवून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही लावून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पापड छान असा ओलसर करून झालेला आहे. आता यावरती ना आपल्याला तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. तर मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं पसरवून लावून घ्यायचंय. हे बघा, एकसारखं पसरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय पापडावरती मी मिश्रण लावून घेतलेलं आहे, अगदी कडेपर्यंत लावून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता याची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टाईट अशी गुंडाळी करून घेऊया. हे बघा, तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या गुंडाळ्या तयार करून घ्यायच्या. तर इथे आपल्या तीनही पापडाच्या गुंडाळ्या करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण गुंडाळ्या ठेवून घेऊया. तर इथे आपल्या चाळणीमध्ये गुंडाळ्या ठेवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या दहा ते बारा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचं आहे. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या ना पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. याच्या आपण वड्या कट करून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या वड्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडून घ्यायच्या आहेत. आता या वड्या आपण छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्यांना मस्त असा सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. हे बघा, तर आपल्या ह्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतेय. तर इथे आपल्या चमचमीत चटपटीत तेवढ्याच कुरकुरीत अशा पापडाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.